नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
तमदलगे बायपास रोडवर अपघातात एका मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू. तमदलगे बायपास रोडवर रविवार रात्री भीषण अपघातात मोटरसायकलस्वार ट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्तीचे नाव अतुल बबन माळी, वय वर्ष 25, राहणार मालगाव असे असून घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मोटरसायकल क्रमांक MH 10 EF 8184 वरून अतुल माळी सांगलीकडे जात असताना समोरून येत असलेला ट्रक क्रमांक TN 52 J 2192 याच्या मागील चाकाखाली सापडून मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच समर्थ रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली असून तसेच जयसिंगपूर पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.